जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्हाला एकही हप्ता आला नसेल किंवा एखाद्या कुठल्या तरी महिन्याचा तुम्हाला हप्ता आला नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे आणि ते काम काय करायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते जर तुम्ही काम केलं तर तुमचा हप्ता जमा होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉप किंवा कम्प्युटरमधून तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लाडकी बहीणच्या वेबसाईटवरती यायचं आहे. ladkibahin.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, तक्रार. या तक्रार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तक्रार ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने दिसणार आहे. त्यानंतर राईट साईडला कॉर्नरला ॲड ग्रीव्हियन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड ग्रीव्हियन्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तक्रार फॉर्म ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला तक्रार करायची आहे. कशी करायची आहे तर इथे तक्रारीचा प्रकार विचारला जाईल. आता तक्रारीच्या प्रकारामध्ये पहिला आहे माय ॲप्लिकेशन. जर स्वतःचा फॉर्म असेल तर माय ॲप्लिकेशन, जर दुसऱ्याचा फॉर्म असेल तर त्या ठिकाणी कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही असेल ते तुम्ही कोणाच्या विषयी कंप्लेंट करताय ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर तक्रारचे श्रेणी. आता श्रेणी काय आहे? पहिला आहे not eligible applicant is getting benefit. एखादा पर्सन आहे तो एलिजिबल नाही, पात्र नाही, तरी सुद्धा त्याला हप्ते मिळत आहेत, त्याची तक्रार तुम्ही या पहिल्या ऑप्शनमध्ये करू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ॲप्लिकंट हॅज पास अवे, म्हणजे ॲप्लिकंटचा मृत्यू वगैरे झाला असेल तर हा दुसरा ऑप्शन आहे. त्यानंतर तिसरा आहे फ्रॉड, एखादा फ्रॉड व्यक्ती आहे त्यासाठी एक ऑप्शन आहे. त्यानंतर अदर, एक शेवटचा ऑप्शन आहे अदर. तर आपण या ठिकाणी अदर सिलेक्ट करूयात. दुसरी काही तक्रार असेल तर अदर सिलेक्ट करा. तर अदर सिलेक्ट केल्यानंतर अर्जाचा क्रमांक जो तुम्हाला मेसेजमध्ये सुद्धा आला असेल किंवा यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये सुद्धा जो काही तुमचा अर्जाचा क्रमांक आहे तो तुम्ही काढू शकता. आपल्या अर्जाचा क्रमांक इथे लागणार आहे. जिथे तुम्ही अर्ज केला असेल त्यांच्याकडून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे नाव विचारलंय तर नाव व्यवस्थित टाका. जे अर्ज करताना तुम्ही भरलं होतं त्यावर त्यानंतर पत्ता जो अर्ज करताना तुम्ही टाकला होता तो संपूर्ण पत्ता, जिल्हा असेल, तालुका असेल, गावाचं नाव असेल, त्यानंतर महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल ती सिलेक्ट करू शकता. नसेल तर लागू नाही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मतदारसंघ निवडा. मतदारसंघ जो असेल तो, त्यानंतर पिनकोड इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे. जो काही असेल तो आधार कार्डनुसार माहिती भरल्यानंतर वर्णन करा हा एक ऑप्शन दिसेल. आता वर्णन करामध्ये तुम्ही काय टाकणार, तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्ही इथे टाकायचा आहे. जसं की जे काही असेल ते तुम्ही तुमचा हप्ता मिळत नसेल किंवा अन्य काही प्रॉब्लेम असेल ते टाकू शकता. त्यानंतर इथे जर त्याचा काही पुरावा असेल तर ते तुम्ही पुरावा जोडू शकता. पुरावा नाही, कागदपत्र नाही जोडले तरी चालेल. जर का एखादे कागदपत्र राहिले असेल तर ते तुम्ही इथे जोडून सबमिट करू शकता. तर मी इथे आता अर्ज मंजूर आहे, बँक सीडिंग आहे, तरी सुद्धा हप्ता मिळत नाही असं टाकलं आहे आणि सबमिट केलं आहे. सबमिट करून कन्फर्म करायचं तर इथे पाहू शकता कंप्लेंट सक्सेसफुली सबमिटेड झालेला आहे. ग्रीव्हन्स नंबर सुद्धा आलेला आहे. क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या तक्रारीचं ऑप्शनमध्ये तक्रारीची सूची दिसेल. या ठिकाणी तुम्ही तक्रार केलेली आहे, कोणाची तक्रार केली आहे, त्या ग्रीव्हन्स नंबरचं आहे, नाव आहे, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, त्यानंतर टाईप आहे, कॅटेगरी आणि स्टेटस दिसेल. तुम्ही केलेली तक्रारीचं स्टेटससुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. आता जर पाहिलं तर इथे इन रिव्ह्यू दाखवत आहे, म्हणजे रिव्ह्यूमध्ये आहे. अधिकारी लोक चेक करतील तुमचा नक्की काय प्रॉब्लेम आहे, हप्ता का नाही आला, तुम्ही जर पात्र असाल किंवा अपात्र असाल ते तुम्हाला इथे सांगितलं जाईल. काय प्रॉब्लेम होता ते सुद्धा इथे दाखवलं जाईल. जर तुम्ही पात्र असाल तर नक्की तुमचा हप्ता तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.